यो बी त्रास देतो ना रे तुला?
हे डावकिया
यो देतो का? यो मामा त्रास देतो ना दे.
ना बा, सांगताना सगळे त्रास देतात मला.
वर ते वरती सगळी त्रास देतात त्याला.
त्रास देतात ना,
ही कुठे असा?
जी त्रास देतात तिथे येवत नको ना तू. गाईस बघा तुषार भवरा भिंगवतो, बघू येतं का ना त्याला. थांब थांब थांब, त्याला येतं का ना बघू ना. तर का का काचा पडतो बघू, थांब मग.
तो बघ आला उद्या मला.
हा पिरो पिरो आई सपट डेंजर. अजून भवरा भिंगवतो ना त्याला. आता मी आलो डायगर गावामध्ये आणि माऊलीला घेऊन. बघा माऊली नाचतोय, कराटे कराटे शिकायला आलाय. आणि थांब आता मोबाईल पाडशील. आता सामान त्याला काय गाडीमध्ये आहे, ऋतिक देतो इथं.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता निघालोय गावात आमंत्रण करायला आणि इकडे सुवानीच सोलते लसूण बघा, मस्त एकटीच सोलते लसूण. आता मम्मी होती, मम्मी गेले वरती, आता मम्मी येईल मग लगे मी निघेल, कारण की ती एकटीच आहे घरामध्ये. चला मग डायरेक्ट दुकानावर जातो आणि गोलाची भेदी ती सुद्धा घेतो पाहिजे ती, आणि मग आमंत्रण करून आल्यावर डायरेक्ट इथंच भेटतो तुम्हाला घरात.
तर काही जस्ट पोहोचलोय, सर्व गावात आमंत्रण केलं. आता तरी पण पप्पा ज्यांना करायचं आहे तो फोन करणार आहे सेपरेट सेपरेट. मी तर केलं सगळ्यांना. आता फक्त मागची तुषार संची आणि दिव्या चटणा यांचं घर बाकी आहे, ती मम्मी करणार आहे. जातो जो तो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. तर काहीच मस्त जेवण करून झालंय. आता चालू आहे पाण्याचे बॉक्स आणायला, म्हणजे बॉटल छोट्या आल्या. आता किती बॉक्स घेतो बघू. पप्पांनी नाक्यावर बघितलेत, काय रेट आहे मला पण ना माहिती. तर जातो, नाना येतो रस्त्यावर, रिक्षा घेऊन जातो, रिक्षानेच घेऊन जातो. स्कूटीवर काय तेवढे बॉक्स येणार नाही, दहा किंवा बारा घ्यायचे आहेत. तर नाना आला ना, नाना गेले दिव्याला, म्हणजे निघालाय म्हणजे तिथून, तोपर्यंत येईल. आपण जाऊ नाक्यावर, कुठं बघितलं ना ते पाण्याच्या शॉपमध्ये, तिथं जाऊन डायरेक्ट पाणी घेऊन मग येऊ. बाई तर आता काय बोलता तुम्ही?
यो यो बोलतो तुमच्या ब्लॉगर तिथं बसले.
खोल खोल खिडकी खोल. गाईज बघू शकता इथं उज्ज्वल आहे आणि तो त्याच्या माव मामाचा मुलगा. मगाशी तिथं गाव गावात गेलतो ना मी मगाशी, तर तेव्हा होता तिथं, पण तेव्हा मी ब्लॉग नाही शूट केला.
इथं मनेश झोपलेला आहे.
आणि इथं मनीष मगाशी आले होते, हो झोपले बघ माझ्यासोबतच आलेला, मी शूट नव्हता केला.
तो झोपले. <laughs> लास्ट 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 तो.
तर नाना आले, जातो पटापट आणि मग भेटतो तुम्हाला. जस्ट पाणी घेऊन आलो आणि आतमध्ये रूममध्ये टाकला, ताला सुद्धा लावला चावी. आता भाजीचा डिस्कस चालू आहे, भाजी लिहून घेतले, उद्याला काय काय आणायची, म्हणजे उद्याच आणू, परवा सकाळी जाणार नाही आणि गडबड होईल म्हणून पटापट चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. हे चालू आहे दुर्वा आणायला आणि सोहनी बघा बॉक्सरला देते बिस्किट. दे दे बघू दे, खाली कशाला टाकतो.
खाला खाला खा खाला बरोबर खाला.
चला दुर्वा घेऊन येतो आणि मग भेटतो तुम्हाला. मस्त दुर्वा आणि खायचा पान सुद्धा घेतलाय, त्याच पाठवते सोहनीला वरती जा घेऊन. आणि तिकडे आव्या उघडं आहे, दाखवला तर तुम्हाला लाज वाटेल, जाऊ दे नको दाखवत ना, टावेलावाच आले बाई.
आता मी आलोय डायगर गावामध्ये आणि माऊलीला घेऊन. बघा माऊली नाचतोय, कराटे कराटे शिकायला आलाय. आणि थांब आता मोबाईल पाडशील. आता सामान त्याला काय गाडीमध्ये आहे, ऋतिक देतो इथं ग्लोव्ज वगैरे, पाण्याची बॉटल आणि एक टॉवेल आहे घाम पुसायला. हो एकदा जरा ऍक्टिंग करून दाखव जरा तुझी. हा कर कर काहीतरी कर, एक्सरसाइज कर तुझी.
कुठे
काय कराटेचा कर.
कराटेचा काय
अरे थांब, मोबाईल मारशील लाल डेंजर. चल जा, बाय. माऊलीला मस्त सोडून आलोय आणि गेलो होतो तांदूळ आणायला, तांदूळ सुद्धा आणले. आता बसलोय मस्तपैकी आणि तिकडे बॉक्सर बसलाय. मा मी जिथं जातो तिथं मागे मागे येतो. त्यासाठी मी जिथं जागेवर बसलो म्हणजे तो तिथं बसलाय. तो फक्त वाटच बघतोय की मी इथून कधी जातो ना, तो माझ्या मागे कधी येतो. चला तर निघालोय तुषारच्या घरी. तुषारच माझ्यासोबत होता तांदूळ आणायला आणि त्याला मी घरी पाठवला आणि मी बरं येतोय तांदूळ ठेवून. तो चाललोय घराजवळ त्याच्या. तो बसलाय का बाहेर गेला, आतमध्ये गेला, काहीतरी चर्चा चालू आहे. आणि गाडी I think एक तारखेलाच आणायची आहे, पण एक तारखेला बघू मुश्किल आहे, मला नाही जमणार. ते आमच्या घरात पुण्यतिथी आहे बाबांची. तो बोलतो एक तारखेला, माझं बॅनर बघून सुद्धा बोलतो तरी पण एक तारखेला आहे. मस्त पैकी. ए मला काय बघलास तुम्ही?
ना मी नाही बघितलं, मी झोपलेलो.
आता का बोलला मगाशी तुषार मामा लय गाडी फास्ट मरतो बोलतो. यो होता तो.
काही पण.
अरे मी गाडीत नव्हतो चालू,
तो या- र- य- रेश्मा ते ऋतिक ना, ऋतिक होता.
ऋतिक होता. आणि गाडी फास्ट ती का गाडी फास्ट चालू सारखी जागा का
मग
स्वतः झोपलेला रिक्षा. हा
नाही इथे येऊन त्यांचं तुषार मामा रास गाडी फास्ट चालवतो. यो बी त्रास देतो ना रे तुला?
हे डावकिया
यो देतो का? यो मामा त्रास देतो नाही.
ना बाबा सांगताना सगळे त्रास देतात मला.
वर ते वरती सगळी तारा देतात त्याला.
त्रास देतात ना,
ही कुठे असा
जी त्रास देतात तिथे येवत नको ना तू.
का पण
झालाच न वरती यायल्यापासून.
आमचा पोऱ्या आहे तो.
हा
खालती झालाच न वरती.
त्याला विचार कोणचा पोऱ्या आहे.
तू कोणचा वर आहेस
निकिता मम्मी
मग? मग खालीच राहा ना, वरती गेला जाता ते त्रास देतात.
मग खालती चालली वरती ना आता गुड्ड्या पकडीत होता तो पळाला घरात.
झालाच ना वरती. मिठी मारली त्यांनी. होले आल्या नानीला इथे बघली त्यांनी, दुसरा तुमच्या घरा बॅग टेकली ना. येऊन मला मिठी मारली.
मी ते शप्पथ बघ, हे नानीचा पोरे आहे तो, पण नानीचा नाही, नानीचा नातूस.
डाळ भात खाणार होतो आज, काही पण खाणार ना रे. हा डाळ भात खाणार.
कोण बोलतोय काय बी. खाला ते एक नंबर. दक्ष
हो त्याला लागतं मस्त. काय काय लागतं?
चिल्ली
चिल्ली चिल्ली लाग. मग काय लागतं?
कुरकुरा.
हा
कुरकुरा कुरकुरा जावाला का लागतं सांग.
कुरकुरा
मस्त भोवरा भिंगवतो बघा.
बावरा बावरा आमच्या इथं.
तो बाजूला
आज जेवायला काय भाषेल? आज भाजी. आज संकष्टी चतुर्थी आहे, मग आज कोण मच्छी देणार तुला?
त्याला मच्छी म्हटलं नाही काही.
ते त्या बी काहीच त्याचा फक्त चिल्लीच्या मतलब
खा ना जरा काहीच ना. चिल्ली
कुठली पण चिल्ली.
चिकन याची प- पनीरची.
सोयाबीनची बी खाते ना बाबू.
कोणच्याशी?
माझ्याशी असं.
तुझ्याशी लागेल. तुझं वय किती आहे?
अरे तुझ्याशी
तू तुझी मैत्रीण सांगते माझ्याशी लगीन कर सांगता सांगतो तो.
असं का?
बघ ना तुला समजत ना.
ती तिची मैत्रीण किती किती वयाची आहे? हा लगीन करायला तिच्याशी.
सांग मामी बनवायची आपल्याला.
सांग ना.
या आता लगीन करायचं.
तो माझ्या बाजूने बघ, बघला का? तो चुकीचा ना बोलत.
ए तुमची तिकडे पोरी आहेत ना,
काहीच बघा तुषार भोवरा भिंगवतो, बघू येतं का ना त्याला. थांब थांब थांब, त्याला येतं का ना बघू ना.
मला येत ना भाऊ
का का काचा पडतो बघू, थांब बघ.
बाबा मला
हा पिरो पिरो आई शपथ डेंजर. अजून भोवरा भिंगवतो नाही त्याला, भोवरा भिंगवतो नाही. काय माणूस रे ह्यो.
होईल होईल रे होईल.
हात झाली जेवण दाखव, कानकी झाली
नाही येत मला. याला येतो याला येतो. ह्यो जुना खेळाडू आहे.
तो खेळली आहे ना, त्याला येणार.
ह्यो जुना खेळाडू.
बघ. आता गुड्ड्या भिंगवतो बघू.
ए बाबा बाजूला.
अरे बाजू आहे का प्रश्न आहे? आई शपथ, शी, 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 शी.
ए, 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 ए.
हो, हो. आता माझी भरी, आता माझी भरी दे. रस्सी कुंडलता बघू
आता आता बघू दे.
रशी गुंडेल तर
येतं का ना मला फिरवता.
गाई सगळी बारकी झालं नाही आता.
यावी नाच नाही
लहानपणीच खेळ जाम मजा यायची खेळायला.
आम्ही जाम गेले, आम्ही भाऊर पोरी होते.
आम्ही भोवरं फोडी गेला जो
आता भाऊ किती भावरे पोरते.
बाजूला
बाई गोटा गेल्या ग.
अ, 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 सुटली
ना. पहिला लाकराच होत.
पहिला ती टोक बरोबर आली आता यो.
तो घ्यायची शेंडीवाले येतात,
ही आवरी लांब टोकती.
ते आम्हीच घसाचो मस्त स्मूथ व्हायचा.
शेंडीवाले आले नाही.
अरे अरे अरे
गाईच मस्त माऊली सायकल शिकवत होतो, आता तिथे शिकवली. आता चालू वरती पाया पडायला, पाया पडतो. आणि इकडे बॉक्सर बसले मस्तपैकी. आता जाऊ पाया पडू, बघू सुहानीसा पडतात पाया. मस्त असा मांडले पाटावर छोटासा गणपती बाप्पा, बघू शकतो तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हा नेऊन त्याचं मी पाया पडतो. गणपती बाप्पा मोरया. पाया पडून झाले मस्तपैकी. सुहानीने केले डायरेक्ट घरातच नेले, मला थांबलीच नाही. चल उपवास सोडतात आणि मग पुन्हा भेटतो. हे बघ साखर नाही आणली बोलतो. <laughs> चला तर काहीच मस्त पैकी जेवण झालेलं आहे. आता आलोय चालायला. आज माऊली सुद्धा आलाय बघा. आज आईचा नानीचा आल्या नाही वाटतं, कारण की आज एकनाथ शिंदे मुख्यमंत्री दिव्याला आलेत आणि आज शिलफाटा एकदम सामसूम आहे. नेहमी येत जा माझ्या मते, कारण की शिलफाटा असाच ट्रॅफिक मुक्त होईल. खूप जणांनी अशा येऊन गेले ना, जेवढे पण आगरी मसवलं म्हणजे दिवा मसवला, जे पण आले मोठे मोठे लोक, शिलफाटा खाली होता. चांगली गोष्ट आहे, नेहमी येत जा. म्हणजे आज मी आणि माऊली चालतोय, सुहानी तिकडे बसले, नानी सोनच्या सोबत चर्चा चालू आहे. नानीचा सध्या आल्या, आई ब सुद्धा ते सगळे आलेत. ते बघा चालले पुढे आम्ही चालत चालत, आणि सुहानी सुद्धा आता आमच्या सोबत.
आज फक्त
आता निघालोय चालत.
बघू आता कितपर्यंत जाऊ. आणि माऊलीला सुद्धा घेतलंय, माऊलीला साईडला पकडायला सांगितलं पुढे. तर चालून आलो नाणे संच्या सोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. आता निघालोय घरी जायला. आणि आज पण जास्त काही ब्लॉग शूट केला नाही, कारण की आमंत्रण आमंत्रण चालू होतं आणि कोणाच्या घरात पण ब्लॉग शूट केला केला नाही. आणि मला पण क पटापट कव्हर करायचं होतं. तर पोचलाही घराजवळ आणि आज गाड्या खूप आहेत. चला टा जाऊ पटापट वरती. आणि चावी सुद्धा नाही आणली मी, आता परत वरतून जाऊन खाली यायला लागेल. आणि बॉक्सरला आधीच हाकलला मी मगाशी, पार माझे पण तिथपर्यंत आलेला चालत चालत. पटापट जातो, टाला घेऊन येतो, चावी घेऊन येतो ना, मग सेटअप टाला लावतो. एक मस्त टाला वगैरे लावून झालेला, आता लाईट सुद्धा बंद करतो. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.